इथे मस्त आम्ही यायच्या आधीच या लोकांनी आमसूल वगैरे बनवायला ठेवलं होतं. मी पण आत्ताच झोपून उठलो. ऍक्च्युली इकडे ना दुपारचं काय नाही करायचं बाबा, दुपारचं एवढं रस्त्यावरचं ऊन बघूनच आहे ना थरकाप उठतो. घरामध्ये मस्तपैकी पंखा आहे, रिलॅक्समध्ये लादीवर झोपून जायचं. लादीवर अंग टाकलं की लोळत राहायचं, मग लोळता लोळता झोप येते बरोबर आपल्याला. तर तेच दुपारपासून झोपलो होतो, मस्त जेवण झालं दुपारचं. आणि काव्या गेली, कावा ही नाही, अरे ही तोडी, अरे भैया अबे ही काठी आणतात. अरे हा ही काठी ना बांबू आहे.
आंबो पडायला
अबे ती तिकडे बघ उभी आहे दुसरी वाली. लिपस्टिक तू लगा ले लुचव लिपस्टिक. झालं यांचं जेवण झालं की झालं यांचं मशेरी. हा कोणत्या प्रकारचा कॉम्बिनेशन आहे मला काही कळत नाही बाय.
लिपस्टिक.
एक काम करायचं ना, डाळ भात आणि थोडीशी बाजूला चटणी म्हणून घ्यायचं ना. हे हा घेशील ना काव्या, तू पण लाव थोडीशी, दात फ्रेश होतील.
घेऊन पण
भाईसाहेब मम्मी पण आल्यावर इथे सुरू झाली मशेरीची. बट तिचं कसं थोडासा वो गाव का वातावरण आहे, थोडासा नैसर्गिक वातावरण आहे, ते थोडा होत आहे.
ते बोलेल ना.
चुप रे.
किती काय ए का
अरे मम्मी, चुप. ते काय बघतोय?
मग काय हसू रडू?
जय जय,
हा नाही तर
हा, तूच आहेस.
काय बोलली?
आता तुझं काय चाललं?
अरे घेऊन जायचं, घेऊन पण येणार नाही. इकडेच थांब मग. अरे मम्मी,
तीच आली आहे, तीच आली आमच्यामध्ये.
पप्पा समोर, पप्पा बोलते, पप्पा कोण आला मध्ये? मी आली की आई आली?
कॅसेट कॅसेट कर,
बघ.
कॅसेट कर.
तुला काय झालंय?
चला ए चल ग, ये लवकर, चला ये, चला पुढे चला.
तू शांत, तू चिल मार ना. हा तू जा पहिले पुढे. ये भी हिलने को नहीं है, वो भी वैसे, सब वैसी है. एक माळे के सब मणी है. मी ही काठी बोलत होतो बघा, तिला वरती हुक पण आहे, ते बघा तिकडे. हे ही घेऊन आली दांडुका. करवंद काढायचे चालेल ना? हा बस, मामा हो बोलला, मग विषय क्लोज. हे बघा इथे फणस पण आहे, हे बघा समोर. ओ ये खतरनाक, हे आपलाच आहे काय भाई? पण फणस मामा बोलला की, अबे मामा बोलला की फणस एंड एंडला पिकतात मेच्या. तो देखते आपण तो उतना रहने नहीं वाले. आता आपण मे बी 21-22 पर्यंतच आहोत. समोर जी झाडं लागलेले आहेत ना, याला सगळे करवंद आहेत. मग इथून इथे असं सगळे एकदम टॉपचा करवंद काढणार भाई आज. विषय आहे का आपला? इथे कुठे आहे?
हा, इकडे इकडे.
ए मम्मी, अबे आताच जाशील, जरा थांब ना, करवंद तर काढू दे. कुठे आहे? तुला कुठे दिसतोय? ए अबो अबो दिसला काय काव्या?
हा हा, दिसलं दिसलं.
अरे पण कुठे पडणार ते?
ब्लॅक वाले शोध जे.
बाजूला हा इथून, नाही तर जाईल काठी.
अरे शिट, खाली पडले तिकडे.
कुठे पडली? अरे यार हे असंच होणार, काढून काय फायदा नाही.
ए जवळच्या काढी, जवळचे जवळ जवळ तिकडची चल.
हे हिबो हिबो इथे.
हे इकडे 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 इकडे.
तू बाजूला वे.
काय आणलं, काय नाही आलं. ई बाजूला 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 काढ रे बिंदास.
अबे हे पण आहे, इथे वरती पण आहे.
और मग काढ ना, घाबरतोस कशाला?
घाबरतो थोडी.
मेरा भाई डरता नाहीये.
हा मेरी जान. ए हा बघ एक पडला इथे.
कुठे रे? हे बघा गाईस, इकडे पडलाय.
हा बघ. काय ए हे बघ, हे बघ इथे बघ, उचल पण त्याला.
अरे का हाताने नाही कसं उचलू.
दे दे दे, त्याला लाव ना कामाला. तो बघ, तो बिन कामाचा तिथे काट्या.
ए जय जय
अबे कर, सगळे मेहनत घेत आहेत. असा फुकटचा खायला आला ना पाकटवी.
दादा दादा दीदू, तेव्हा तिकडे तिकडे बघ.
ए
या हे बघ, हा बघ. हे बघा गाईस, वरचा जो होता तो हाय.
कोण पकडायला नाही काय नाही, नंतर बरोबर खायला येतील. जाऊ दे, त्यापेक्षा जमा नाही ए आपण जमा नको करूया, पडले ना की खाऊया ना. जाऊ दे, यांची लायकी झिरो आहे. तो बघ, तो एक गेला पळाला बघा, तो सोंडक्या पळाला तिथे.
ए पण आपले ती दोन करवंदी.
हा मी पण खाणार आता, पाडायची नाही खायची बस.
हा
हा एक भेटलाय, बघूया खाऊन. एक नंबर मस्त. आता आमच्या आईला इथे बोंड दिसलाय काजूचा, विथ काजू.
दादाला हा
चांगली आहेत.
तो बघ पडला, अरे गेला खपला.
ए आई, पडला पडला.
हा बघ इथं बिया आहे.
हा बघ इथे पण आहे.
थांब.
हे बघ. हे कुठे ठेवू शकतो आपण?
अरे इथं ठेव ना. नाही, इथं नको.
कोण इथे ठेवू का आतमध्ये?
नको नको ठेवायची ती.
हा, आतमध्ये ठेव.
चला पुढे बघूया, चला.
ए, तिथं असं सरळ ठेव.
हे इथे ठेवायची सरळ.
हा.
तुम्ही फणस पण काढला,
हे बघ, हे हिनी काढला ना जयाने.
याचं काय करतात?
भाजी.
भाजी करून.
अच्छा हा कच्चा आहे ना, कडा. एक नंबर काम केलंय.
फणस.
हा.
कच्ची वातावरण टाईट विषय. त्या गोष्टीला गाईज पैसे लागतात, त्या गोष्टी आपल्या कोकणात सगळीकडे फ्री ऑफ कॉस्ट मिळतात. कच्चा फणस मुंबईमध्ये शोधावा लागतो मार्केटमध्ये. इथे बघा दोन दोन काढून बसलेत.
भाजी केली का दाखव.
नाद आहे का यांचा? हे पण आपल्यासारखेच आहेत. हा आहे करकरे स्टॉप, ठीक आहे. आणि करकरे नावाचे मम्मीचे गुरुजी होते. आणि हे तेलेवाडी आहे. चला जाऊया. इथे एक रिसॉर्ट आहे रस्टिक हॉलिडेज म्हणून, त्याला मामाचं गाव पण बोलतात. तर जाऊया तिथे, विचारपूस करायला चालू आहे काय भाडं आहे कसं आहे. ते कच्चे कच्चे करवंद तोडले जात आहेत इकडे बघा, कारण याची चटणी पण होते.
हे बघा किती मस्त, बापरे.
काढलेले आहेत मस्त पैकी.
हे घे घे, खा खा.
वाव, त्याचं चीक पुसावं लागेल.
चिकूस. आई थांबा रे.
मस्त
नागपंचमीला येतात ना पूजायला, तेव्हा हे असं फोडतात आणि त्याच्यामध्ये दूध लाह्या वगैरे टाकून त्यांची पूजा करतात.
फोडतात असं वरून.
हा, हे पण काढतात. हे खरं म्हणजे याच्यामध्ये असू शकतं काहीतरी.
हा
हा, म्हणजे सापाची पूजा करतात ना भावासाठी नागपंचमीला, ते वारूळ आहे. इकडे इथे ही झाडं दिसतात आंब्याची, तेलवाडी आहे ही. तिकडनं आम्ही मधल्या रस्त्याने आम्ही यायचो टोपली घेऊन आंब्यांना, आंबे वगैरे काढायला.
ही ते तेलवाडी आहे आणि इथे आता घर लागली बघा. मगाचपासून आपण चालतोय इथून. आपलं तरी घरापासून रस्त्याला उतरायला एकदम इझी आहे ना, खूप बाहेर यावं लागतं. हे बघा, इथे आतमध्ये वाडी आहे, मस्त ना. ए बाय, काय करतेस? आणि हे बघा, हे इथे मामाचं घर.
पळू नका, कोणी कुत्रा आला तर.
शपथ.
काय नाही करत, काय नाही करत.
कुत्रा तर बघा बाय साहब, डेंजर विषय. हा आहे मामाचा वाडा, म्हणजे घर आहे. येतोस का? <laughs> तरी पण रिस्क घेऊन आला आतमध्ये.
आम्हाला जरा एक दिवस स्टे करायचा असेल तर किती म्हणजे चार्ज?
इथे हॉलचे चार्जेस आहेत 1850 रुपये एका माणसाचे.
हा.
आपण जस्ट विचारपूस करायला आलो होतो. मस्त आहे हे लोक. इथे नो AC BC काय नाही भाई, जसं नॉर्मली गावातले लोक जगतात तसंच त्यांनी इथे ठेवलेलं आहे. हा असा वाडा आहे संपूर्ण, ज्याच्यामध्ये आतमध्ये सगळ्या गोष्टी.
हा, जेवून आपल्याला राहायचं असेल तर एक.
हे कशासाठी बनवलेलं आहे? ज्यांचं गाव नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना गाव म्हणजे काय माहीत नसतं त्यांच्यासाठी आहे.
हा.
आपलं एवढं पडलंय गाव ना, आहे तर तिकडे जाऊ ना भाई.
होय.
हे तर बाहेरच्या लोकांसाठी, म्हणजे इथे खास करून फॉरेनर्स वगैरे पण येतात. आपल्यासारखं येऊन इथे खर्च करायचं म्हणजे वर्थ नाहीये भाई. आणि ज्यांना अगदीच गाव नाहीये, घर नाही, त्यांच्यासाठी स्पेशली.
का गणपतीचा दगड
मम्मीला एक आंबा मिळालाय जो की वरतून पडलाय. ठीक आहे, हा चुपायचा आंबा आहे ना?
पायऱ्याच्या.
हा बघ, ट्राय कर.
चांगला गोड.
वा, मस्त.
खतरनाक, एक नंबर.
मस्त आहे. तुला हवाय?
दे.
मस्त ना?
खच्ची रे मित्रांनो. हे बघ तिथे लागलेलं आहे बे, गरकाटले आणले असते तर घेतले असते. नरम आहे, खा, खातेस तर खा खा. अरे एक नंबर, रसाळ के दिल में.
चांगलं.
सगळं झालं, आता परत करवंदाच्या मागे लागलोय. मी आल्यावर किती काढले. आतुला पण आता याड लागलाय करवंद. हे बघा आमची आजीबाई. खाल्ले का?
करवंद खाल्ले आमच्या गावचे.
ओके, बसतो मी पण. ते त्याचं हे बनव ना, करवंद ठेवायला पानाचं बनवतात ना, येतं का तुला बनवायला?
काय करवंद ठेव ते करवंद
करवंद ठेवण्यासाठी ते पानाची हे बनवतात बघ.
ते असं करतात, ते असं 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 काड्या लावतात असं काय रे.
हा, पण त्याला ते काड्या लावतात ना. हा, तेवढ्या आहेत पण नाही जमा पण व्हायला. मगाशी केलेले जमा सगळे चालू झाले काढायला.
हा.
माझी गेली सगळी फाटली. काव्या उचल पटापट. काव्या एकदम एन्जॉय करते.
हे बघ काव्या, हे बघ काव्या.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ करवंद बघ. खाली खाली जे करवंद आहेत ना ते सगळे निघून जातात.
ह्याला कसं आजोबा गेला होता ना, काय
ठीक आहे, ते काय हाताखालचे असतात ना. बडा ते वरती पण बघा तिकडे.
जवळ मला ते.
एसटी आली, एसटी हायस कुठे आईच्या गावात. अबे काठी तरी उचल.
अरे काठीच तुला टाइम नाही मिळाला.
काय बे? पुण्यात एसटी आली तरी बसली आहे.
काठी तुला टाइम मिळाला.
अरे यांचं चालूच आहे प्रोग्राम अजून. यांचा प्रोग्राम संपणार नाही, कारण आता ऊन गेलंय ना. मम्मी कडक यार, वरती बघ केवढे आहेत.
अरे यार, तू काय?
आईला जाऊन बसवा तिकडे झाडावर, एकटी काढत बस. आजीने बघा इथे काजू काढून ठेवले सुके सुके रानात एकट्याच.
तेलवाडीचे आहेत काय? भेटले काय काजू तुम्हाला?
काट्या आहेत ना, काठी घ्यायच्या हातात.
अरे सुक्या काजू,
हा हे ना आई येत नाही काढायला. हे बघ किती मस्त.
सुके आहेत काजू सगळ्या.
सर्वांनी पेप्सी वगैरे प्यायले. मस्त लस्सीची पेप्सी मिळते इथे पाचवाली. आणि गावी आल्यावर हे सगळं असतं छोटं मोठं. आणि वडापाव मे महिना आणि शिमगा आणि गणपतीमध्ये असतो. अदरवाईज इथे वडापाव ठेवत नाही, जो एकदम बेस्ट वडापाव तुरळचा म्हटला जातो. आणि बघा हे सगळे समोर कसे चाललेत.
गावी यही है, अपने को ही सब करने का है. रेशन वाला लेके नहीं आएगा घर पे, कुछ नहीं, सब अपना अपने को ही करने का है. मस्त दिसतंय बाकी चित्र, एक नंबर. आता असं संध्याकाळचं निघायला काय नाही वाटत, पण दुपारचं भाई फटके चार. आई, तुझी तेलाची पिशवी घेतलीस ना, ती फुटेल हा नीट. दिवा दबली आहे बघ मागे, मागे दाखव जरा.
नाही, हाय हाय, बरोबर आहे. हाय हाय, बरोबर आहे.
हाय काय? हाय.
नाही फुटणार.
हा, दबली आहे बघ किती.
पकडा वरती
हाय, मी पकड आणतच नाही का मागे का? तुम्ही दोघं गेला तर.
चवळीची आणि वांग्याची भाजी चपात्या.
ऐक ऐक, मी काय बोलते ते ऐक रे, ऐक.
काय?
मी नाही काय बोलत, राहू दे.
या मित्रांनो, नाश्ता करायला चहा आहे सर्वांना.
तुला आणि पाहिजे चहा? ए, तुला पाहिजे चहा?
चहा प्यायला.
हा.
ए पोरी, चहा पाहिजे?
अरे ही आहे ना.
आता आपण आलो आहोत आंबे सेपरेट करण्यासाठी, कारण आपल्याला मुंबईला आंबे घेऊन जायचे. आणि गाईज, हे सगळे हापूस आंबे आहेत का आपल्या कलमाचे आहेत, आपल्या झाडाचे. ऍक्च्युली ते गावी कोण आता म्हणजे जे आंबे काढतात ना
कपड्यामध्ये
पातळ कपडा ह्याच्यावर ठेवू,
झाडावरून ते भेटत नाही, माणूस मिळत नाही. खूप रिअरली म्हणजे खूप खूप कमी अवेलेबल असतात ते लोक. त्याच्यामुळे मग जरा ते प्रॉब्लेम होतो त्यांना शोधण्याचा. कसे कसे मामाने काढून घेतल्यात मामाला इज्जत.
इकडेच काढते आमच्या.
आणि आपल्या कलमाला कसं आहे,
खूपच मामाला
एक एक पिशवी
एक वर्ष आंबे येतात, एक वर्ष नाही येत. आता ह्या वर्षी आले की पुढच्या वर्षी अशक्यम सुंदर. तर त्याच्यामुळे मग आता आलोय तर म्हटलं
कच्चेच घेऊन जायचे.
कच्चेच घ्यायचे तेच ना.
की लेकेन जाएंगे.
ठीक आहे ना, कच्चेच घ्यायचे काढून, त्यातले कच्चे कच्चेच
आपल्या झाडावरचे काढलेले आहेत, त्याच्यामध्ये काय इंजेक्शन मारलेलं नाही किंवा काय नाही. ह्याला खाण्याची जी मजा आहे ना ती वेगळी. ऑलरेडी आपण आल्यावर खूप सारे खाल्लेले आहे जेवणावरती. चला आता आपण जरा
इकडे ठेवू नको,
मग
आपल्याला पण आंबे मुंबईला घेऊन जायचे आणि इतर पण गिराईक येतात घ्यायला.
तिकडे इकडे पण नको.
त्याच्यामुळे मामा बोलला की तुमच्या आधी
अरे इकडेच सांगत आहेत मामा.
नको त्या कुठे
सेपरेट करून घ्या, तुम्हाला किती पाहिजेत ते. कारण मग कसं त्याला विकायला ना एकत्र ठेवलं तर मग किती खपतील किती नाही, मग हमकार आहे घ्या विषय.
त्या हा नको.
अंदर आपण कच्चे घेऊया का थोडे आंबे?
खाल्लेस? अरे कच्चेच घे, कच्चेच मामा बोलला काढा.
हो ना, नाही तर मग पिकलेले काय ना उपयोग नेऊन.
आपण 150 आंबे ठरवले, ते सेपरेट काढतोय.
हे बघ, बरोबर काढलं की नाही?
आणि आमची मामी पण आहे इथे.
पिकतील ना हे?
मामी
हाय पिकतील. हाय.
हाय, बघा सर्वांनी मामीला बघून घ्या, नाही तर जो माझं डोकं खाल्लं होतं तुमच्यापैकी काही जण आहे शिकण्याच्या वेळेला मामा दिसतो मग मामी कुठे आहे. मामी वर्किंग है भैया, इसलिए आज तो दिखा दिया मामी को, अभी आगे मत बोलना कि मामी नहीं दिखी तो मामी को बुलाओ. तो आज मामी है, आता बोलू नका की मामा कुठे है ना.
कडक लागला पाहिजे आपल्याला.
मामा दिसत नाही ना, मामा जरा बाजूच्या वाडीत गेला.
ठीक आहे, नंतर ये तू जाताना वरती जा.
ते बोललो ना मी झाडावरून आंबे काढायला माणूस शोधायला लागतो, तर तिथे गेलेला आहे.
ये बघ, ये इकडे.
कारण अजून आंबे खूप आहेत वरती झाडावरती, ते कसे हे जवळ जवळचे काढलेले आहेत आणि वरचे वरचे जे आहेत ते काढायला पण रिस्क घ्यावी लागते ना, तर रिस्क वाला माणूस शोधायला गेलाय मामा.
झालं.
हे काय करते तू? इथले इथले पण काढते?
हा घेतलं, हे बघ.
कच्चे पाहिजे,
अरे तिने तिने पण पिकलेलं काय?
हा माझे तिकडचं किती निघतात बघ.
पिकलेले नको अम्मी जान. बघा किती आंबे आहेत.
पटांचा कुठला देऊ
चार्जर असेल.
हे तर काय नाही, एकदम 5 to 10% आहे. आणि त्यातले पण काही आंबे आता ऑलमोस्ट सगळे पिकायला आलेले आहेत.
अरे जय आहे.
आणि पेंडा वगैरे नाही ठेवत आपण, कारण ते काढले की पिकतात एक 10 दिवसातच.
एकदम कडक लागेल ना तर तो घे.
त्यातलेच आम्ही खायला घेतो. काय ते पिवळट पिवळट दिसतात ना ते बघा, ते वाले वगैरे असे,
मला कधी पण जाते पण ते कच्चे घे.
पडलेली नाही.
तेच आम्ही खायला घेतो जेवणासोबत. एवढे 30 आंबे झाले. आणि हे आंबे ना असे म्हणजे अलगद काढलेले आहेत.
उद्या जायचे.
काय तर काढता काढता वरतून पडला ना मग त्याला बाजूला ठेवायचा, तो त्याचं काम काय नाही.
इथं ठेवूया का एक बाजूला?
दगावणारे बोलतात ना, असं काहीतरी आहे. आमच्या बाबा वगैरे बोलायचे तेव्हा आठवते.
माझे नाव खोका
तेव्हा पण आम्ही खूप म्हणजे बाबा जेव्हा चांगले होते ना एकदम, तेव्हा पण आम्ही गाडायचो वगैरे.
खोक्यामध्ये वरती खाली असे कुठे खायला.
म्हणजे त्या त्या आठवणी आहेत, बरं वाटतं त्या आठवणी आहेत, आम्ही जगलोय त्या बाबांसोबत.
ऐकलंस का ना माझे? म्हणजे कसं मग तुमचे नाही तरी काम तुम्हाला पण आकडता पातळ पातळ ठेवायला.
तेव्हा बाबा बोलायचे, ए हा दगावला, ह्याला बाजूला काढा,
ते सगळं तिकडे टाक.
याच्यातलं घेऊ शकते का?
असा विषय. आपटायला नको अजिबात. म्हणजे तो अलगद झाडावरून काढला रे काढला की त्याला बाजूला ठेवायचा.
कडक लागेल ना
मी तर मोजून लावते.
अशा पद्धतीचे हे सगळे आंबे आहेत, सगळे हापूस आंबे आहेत हे.
हाताला हे बाया.
चला गाइस, एवढे तर आंबे इथे लावून घेतलेले आहेत, पण अभी हमारे मम्मी का क्या हो गया है, गणित विस्कळ रहा है पूरा. 10 गिन रही है, 10 के बाद डायरेक्ट 25 वा ले रही है. ऐसा गणित का विषय हो गया. तो अभी अपन मास्टर जाते हैं गणित में, 50 बार फेल हो गए हम. अभी फिर से इन्होंने गिना, फिर से सब गणित चूक गया.
गोड आलीस.
थांबा, मी आलोय मोजायला. 110 गाईज, फायनली मी मोजले. कडक आंबे लावले बे, एकदम डिझाईन करून लावले. आम्ही तिघात असे लाईनीत बसलोय, क्योंकि हमारी मामी आंबे गिन रही है. गिनने का विषय इतना गहरा है कि क्या ही बताऊं.
ते मामी पण असते.
मामी वहां से एक्शन करके बता रही है
देवाला दे.
खरंच ये ना मग.
कि आंबे भी कौन खोल रहा है. एक बार गिनने को है उनको, तुम क्या इधर.
ये ना, एक दिवशी आलीस की ये ना.
अरे मी मोजत नाहीये, मी काढून ठेवते सर्व सांग पहिले.
ते 20च हवेत आपल्याला.
अच्छा, ऐसा है क्या? अरे तू एवढी गप्प बसले, आम्हाला वाटतं मनातल्या मनात तुझं गणित चालू आहे, म्हणून आम्ही पण.
नाही.
माझं पण नाव आहे, मी पण बसलीच आहे.
हाँ, ये भी पंगत में बैठी है, लेकिन बिन काम किए.
नाही नाही, काम केलं ना
क्या काम किया?
आपल्या सोबत आली ना.
अरे अरे, कामाडी व्यक्तिमत्व. कडक 150 आंबे झाले, एक नंबर. महिला मंडळ जिंदाबाद. चला, हे झाले आपले आंबे पॅक, मुंबईला घेऊन जायचे.
झाला आपला.
आता तिथे अजून ते सगळे बाकी आहेत. तुम्हाला या वर्षी दाखवतोय, कारण कोणाला जर तुमच्यापैकी ऑर्डर करायचे असतील, एकदम ओजी के दिल में काय गाईज, एकदम म्हणजे झाडावरून काढलेला आंबा आहे, तर तुम्ही ते ऑर्डर करू शकता. अभी तो हो गया दोस्तो, अभी इधर का ऑनलाईन आने का विषय वेगळा आहे, नाही तर मी स्टोरी बिरी पण टाकली असती. आता पुढच्याच्या पुढच्या वर तुझं काय चाललंय?
दुकानात येतो ना.
तिच्या इथे झेपा जात आहेत, सटकते इथल्या इथे सटकते ती. तुम्हाला पण पाहिजे असतील तर पुढच्याच्या पुढच्या वर्षी सांगा, कारण एक वर्ष आड करून देतात ना आपल्याकडे आंबे, तर त्याच्यामुळे.
बरोबर.
आणि बाय चान्स जर पुढच्या वर्षी आले तर मी तुम्हाला कळवीनच. इकडे नेटवर्कसाठी आलो होतो, फायनली नेटवर्क मिळाला. थोडाफार कॉन्टॅक्ट पण करायचे होते. वो लोग सोचेंगे ये साले गांव में जाके गांव वाले हो गए, तो भाई गांव वाले ही होएंगे ना, जिधर जिधर जाने का उधर उधर का वैसा होने का. अरे थांब ना यार, आलो ना. इथून जायचं तर तिथून जातात एवढ्या दगडातून. शाबाश रे माझ्या पठ्ठ्यांनो. अरे इथून ये, अरे वरती ये, ए इकडे ये बोललो ना, चाल.
इथे ये ना खाली, सरळ ये पहिला. तर मला नाचू दे, इथं पाय दुखतात
हे पण बॅटरी.
गावी आल्यावर तुझा ताप घालवला का नाही ते मात्र इथे लोकांना सांग.
ताप गेला माझा इथं आल्यावर.
हा, इथे आल्यावर मम्मीचा ताप गेला. काय मामा बोलेल मेली जो कधीपासून गेले ते येत यायला पण मागत नाही. दाखव मम्मी.
हा बघ, मगाशी आवाज आला आंब्याचा वरनं.
हा आंबा पडला खतरनाक.
इकडे आहेत अजून आंबे काढायचे, पण कोण भेटत नाही काढणार.
हे ठीक आहे. रात्रीचे वाजलेत बरोबर 10:30. इथे वातावरण बघितलं ना बाई, संध्याकाळचे 6:45 7 वाजले ना, मायका लाल कोण बाहेर जाऊन बघेल, ढुंकून वाकेल, सगळ्यांची हवा टाईट होते माझ्या सकट. हे आहे आपल्या अंगणातलं पूर्ण परिसर, ठीक आहे. ही लेफ्ट साइड आहे, ही राईट साइड आहे आणि समोर बघा नुसता काळोख. आता आपण या साईडला जाऊया. हे बघा भाई, आता तर मामाने लाईट लावून ठेवले म्हणून ठीक आहे, अदरवाईज लाईट नसते ना, माँ कसम मेरे चाहने वालों की कोई जाएगा. आणि जे आतमध्ये तर बघा त्या साईडला कोणच नाहीये भाई. इथे बघूया आपण, बाहेर तर नुसताच सन्नाटा आहे, कोणच नाहीये. समोर आपला गेट ओपन असतो, ठीक आहे. हा समोरचा गेट आहे आपला, तो ओपन असतो. आणि वरती पण बघा, ते वरचं समोरचं घर जे आहे तिकडे ते तर बंद आहे, ठीक आहे. या दोन घरात तिकडे त्या घराचं काम चालू आहे, तुम्हाला शिमग्याला पण दाखवलं. इकडे पण राहतात आणि त्याच्या मागे पण आहे वरती एक घर, ते पण चालू आहे. म्हणजे हे तीन घरं चालू आहेत. तिकडे कोपऱ्याला आतमध्ये एक घर चालू आहे, बाकी दोन घरं बंद आहेत, 2-3 घरं बंद आहेत. आणि हे बघा भाई, इकडे बघा फाटली अशी अवस्था आहे. इथे सगळी पंगत जेवायला बसलेली आहे. तुझा काय हालचाल ओके ना एकदम?
मस्त.
इसको पूछा क्या, ये बता क्या रही है, इनका कान का विषय है दोस्तों. इनके दिमाग में अभी भी मिश्री चल रही है, मिश्री क्वीन. हापूस आंबे ना मेरी जान. आज रात्रीसाठी मी डाएट पाळलेलं आहे, कारण नुसताच आल्यापासून खादाडगिरी चालू आहे. म्हटलं की आज थोडा रिलॅक्स करते. नाही नाही म्हणता थोडेसे जरा दोन आंबे उरलेत ते खातो. आई शपथ काय टेस्ट आहे यार. आपल्या ओरिजिनल आंब्याची टेस्ट म्हणजे नाद करा, पण हापूस आंब्याचा कुठं. जबरदस्त. अरे ना
खूप भारी. आणि आपल्याला म्हणजे ओरिजिनल आहेत ना हे आंबे, आणि असं बाहेरून घेतो तेव्हा मग आपल्याला डाऊट येतो, अरे ओरिजिनल आहेत की डुप्लिकेट असं. हे तर आपल्या झाडावरचे.
बघा ना, साली पण खूप जाड जाड आहेत, मस्त एकदम. गाईज वाजले किती? रात्रीचे 11. और इन मोहतरमा का क्या चल रहा है? मिश्री क्वीन. ये देखो, बाप रे, इसके बिना नींद नहीं आती क्या? अलग ही लेवल का नशा है. किसी को इसके बिना ये नहीं होता है, किसी को इसके बिना नींद नहीं आती है. कहाँ कहाँ से आते ये लोग. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि आज आपण करवंद वगैरे काढले, परत दुकानात गेलो होतो, परत ते मामाच्या घराचं काहीतरी बघायचं होतं, काय कसं काय भाडं आहे किंवा काय. तर होप सो तुम्हाला हा एकूणच व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय.